नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने फिश करी. गावरान भाषेत माशाचं कालवण, माशाचा रस्सा झटपट होतो आणि साध्या सोप्या पद्धतीने, तरीही रश्श्याला चव मात्र भन्नाट येते. सुरुवात करू. तर इथे मी साडेसातशे ग्रॅम एवढा सुरमई मासा घेतला आहे. सुरमई मासा मी असा चौकोन पीसमध्ये कट करून घेतला आहे. तुम्ही हवं तर गोल नेहमी कट करून देतात राऊंड शेपमध्ये, तसंही कट करू शकता. आता यावर थोडंसं मीठ घालून घेतलं आणि त्यानंतर घालूया एक ते दीड चमचा एवढे हळद, म्हणजे अर्धा चमचा मीठ आणि एक ते दीड चमचा एवढी हळद. मासे स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर मीठ आणि हळद लावून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा लिंबाचा रसही घालू शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लाल सुक्या मिरच्या घालून घेतल्या, पाच ते सहा बेरडी मिरची, दोन पटना मिरची. पटना मिरचीमुळे मस्त असा तिखटपणा येतो आणि बेरडी मिरचीमुळे चवही छान येते आणि रंगही छान येतो. तर मिरच्या अशा मोडून घेतल्या. त्यानंतर घातले दीड ते दोन चमचा एवढे धने, पंधरा ते वीस लसण पाकळ्या. माशाच्या रस्स्याला लसण थोडासा जास्त वापरायचा. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक चमचा एवढी खसखस. त्यानंतर घालूया मध्यम आकाराचे दोन कांदे, मी असे थोडे जाड कट करून घेतले उभे पातळ. त्यानंतर घालूया अर्धी वाटी खोबरं असे स्लाइस करून घेतले आणि त्याचबरोबर अर्धी मूठ कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता मसाला आपला तयार झाला आहे. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतला, यावर थोडंसं तेल घालून घेतलं. तेल आपल्याला इथे थोडंसं घालायचं आहे. यावर आता घालूयात दहा मिनटं मुरवत ठेवलेले हळद मीठ लावून ठेवलेले मासे. तर असे मासे मी तव्यावर ठेवून घेतले. आता एक दहा ते वीस सेकंदाच हे आपल्याला पलटवायचे आहेत. गॅस मध्यम आचेवर करायचा आहे, गॅस जास्त मोठा करू नये आणि टाकल्यावरच लगेच तीस ते चाळीस सेकंदांनीच आपल्याला हे मासे पलटवून घ्यायचे आहेत. तर असे एक एक करून आपल्याला सर्व मासे पलटवून घ्यायचे आणि पलटवल्यावर लगेचच गॅस बंद करायचा आहे, म्हणजे गरम तव्यावर पलट बाजूनेही मासे शेकले जातील. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, थोडंसं तेल घालून घेतलं. तर माशाच्या कालवणाला थोडंसं तेल कमीच वापरायचं, तर मी खूपच तेलाचा वापर इथे कमी केला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता वाटण घालून घेतलं. वाटण आपल्याला मध्यम आचेवर चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि एकसारखं वाटण मस्त असा मसाला कमी होईपर्यंत वाटण आपल्याला परतवत राहायचं आहे. तर मसाल्याचं प्रमाण आता तुम्ही पाहू शकता थोडंसं कमी झालं आहे. तर आता यात घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण तयार करून घेतलं होतं, त्यातच मी एक कप भरून पाणी घालून घेतलं आणि ते यामध्ये ॲड करूया.
आता जे वाटणातलं पाणी होतं तेही यात घातलं आणि पुन्हा मसाला मस्त शिजवून घेऊयात. आता गॅस मध्यम आचेवर करून मस्त असं मसाला गदगद शिजेपर्यंत हा मसाला परतवत राहायचा आहे आणि परतल्यानंतर यात थोडासा रस्सा वाढवून घ्यायचा आहे. गॅस मोठ्या आचेवर करायचा आहे आणि मस्त असं एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. मसाला चांगला शिजला पाहिजे. आता आपल्याला जेवढी रस्सा भाजी हवी तेवढी वाढवून घेऊयात. तर इथे मी पुन्हा थोडंसं पाणी घालते आणि हवा तेवढा रस्सा वाढवून घेते. तर आता पुन्हा मिक्स करूया. आता माशाचा जेवढा रस्सा हवा होता तेवढा रस्सा मी बनवून घेतला. तर यात जास्त रस्साही म्हणजे पातळ करू नये, थोडासा घट्टसरच असा रस्सा ठेवावा. तर इथे मी असं घट्टसर रस्सा बनवून घेतला आणि मस्त असा खळखळ उकळतोय. तर गॅस मोठ्या आचेवर करून एक मस्त खळखळ उकळी काढून घेतली. हे पहा, पुन्हा तळापासून थोडंसं ढवळून घेऊया आणि मस्त रस्सा घट्टसर झाल्यावर, चांगली उकळी फुटल्यावर आता यात घालूया मासे. तुम्हाला आवडत नसेल मासे असे थोडेसे शेकायला तर तुम्ही असेही मासे सोडू शकतात मुरलेले मीठ हळदीतले. आता यात घालूया सहा ते सात त्रिफळा, जे आपले खड्या मसाल्यांमध्ये त्रिफळा असतो तो घालून घेतला. त्रिफळ्यामुळे मस्त असा रश्श्याला चवही येते आणि माशांचा जो उग्रवास आहे तोही फार कमी होऊन जातो. तुम्ही या स्टेजला थोडासा फिश मसाला देखील घालू शकता किंवा गरम मसालाही थोडासा वापरू शकता. मी यात काही जास्त मसाले घातले नाही तरीही हा रस्सा फार मस्त असा लागतो. आता वरून कोकम घालून घेऊयात आणि एकदा ढवळून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता आपण तेलाचा वापर फार कमी केला आहे तरीही माशाच्या रस्स्याला मस्त असा तवंग आला आहे. वरून चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि एकदा ढवळून घेऊयात. मीठ घातल्यावर मासे घेताना फ्रेश मस मासा घ्यायचा. तर इथे मस्त असा घट्टसर मी रस्सा बनवून घेतला आहे. तर सुक्या मिरचीनी मस्त असा हा सुरमई मासा छान लागतो आणि या पद्धतीने जर तुम्ही फिश करी बनवली तर मस्त अशी भन्नाट होते. तर कमी तेलाचा वापर केला तरीही तुम्ही पाहू शकता मस्त असा माशाच्या रस्स्याला तवंग आला आहे. आता यावर वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गॅस मंद आचेवर करून थोडंसं उकळू देऊयात आणि गॅस बंद करूया आणि गरमागरम फिश करी सर्व करूयात. तुम्ही पाहू शकता आपला एकही पीस असा तुटलेला नाही आहे. आपण थोडंसं शेकूनही घेतले, तव्यावर परतवून घेतले तरीही तुम्ही माशाचा पीस पाहू शकता कसे मस्त असे पीसेस आहेत आणि माशाचा रस्साही छान झाला आहे. तर यावर आता गरमागरम वाफाळता भात आणि त्यामध्ये त्यावर माशाचं कालवण तर गावरान पद्धतीचं हे माशाचं कालवण, ही माशाची रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.